क्षणाची मोठी बातमी आपण बघूयात. Manorma Khedkar यांना जामीन मंजूर झालेला आहे. ही अतिशय मोठी बातमी खरं तर समोर येते. तर या ठिकाणी आपण बघू शकतोय Manorma Khedkar यांना आता जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून. सचिन, Manorma Khedkar यांना जामीन मंजूर झाला, सविस्तर माहिती या संदर्भात.
वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांच्या आई Manorma Khedkar यांच्यावर पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होता, जो शेतकऱ्याला धमकावल्याचा गुन्हा होता आणि त्या संदर्भात खरं तर पौड पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली आणि त्यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर गेले 2 दिवसापासून पुणे सत्र न्यायालयामध्ये Manorma Khedkar यांच्या संदर्भात सुनावणी सुरू होती आणि अखेर आज पुणे सत्र न्यायालयाने Manorma Khedkar यांना जामीन जो आहे तो मंजूर दिलेला आहे. एकूणच आपण पाहतो की पौडमधील शेतकऱ्यांना पिस्टल घेऊन धमकावल्याप्रकरणी त्यांच्या गुन्हा जो आहे तो पौड पोलीस स्टेशनमध्ये दाखल होता. आणि
निश्चितच धन्यवाद सचिन दिलेल्या सर्व सविस्तर माहितीसाठी. क्षणाची मोठी बातमी आपण बघूयात. Manorma Khedkar यांना जामीन मंजूर झालेला आहे. ही अतिशय मोठी बातमी खरं तर समोर येते. तर या ठिकाणी आपण बघू शकतोय Manorma Khedkar यांना आता जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून. सचिन, Manorma Khedkar यांना जामीन मंजूर झाला, सविस्तर माहिती या संदर्भात.
वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांच्या आई Manorma Khedkar यांच्यावर पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होता, जो शेतकऱ्याला धमकावल्याचा गुन्हा होता आणि त्या संदर्भात खरं तर पौड पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली आणि त्यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर गेले 2 दिवसापासून पुणे सत्र न्यायालयामध्ये Manorma Khedkar यांच्या संदर्भात सुनावणी सुरू होती आणि अखेर आज पुणे सत्र न्यायालयाने Manorma Khedkar यांना जामीन जो आहे तो मंजूर दिलेला आहे. एकूणच आपण पाहतो की पौडमधील शेतकऱ्यांना पिस्टल घेऊन धमकावल्याप्रकरणी त्यांच्या गुन्हा जो आहे तो पौड पोलीस स्टेशनमध्ये दाखल होता. आणि
निश्चितच धन्यवाद सचिन दिलेल्या सर्व सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.